सह्याद्रीच्या कुशीत आणि सावित्री नदीच्या तीरावर उभा आहे एक प्राचीन श्रद्धास्थान. शिलाहारकालीन काळाचा वारसा जपणारं तीर्थक्षेत्र स्वयंभू शिवमंदिर देवळे. महाबळेश्वरातून पश्चिम वाहिनी होणाऱ्या सावित्री नदीवरील हे पहिले शिवस्थान, जिथे प्रत्येक दगड, प्रत्येक शिळा हजारो वर्षांचा इतिहास सांगते. कधी काळी जंजिऱ्याच्या आक्रमणांना तोंड दिलेलं, ग्रामस्थांच्या जिद्दीने पुन्हा उभं राहिलेले हे मंदिर आजही भक्तांच्या आस्थेचं केंद्र आहे. कथा सांगते, सावित्री नदीच्या प्रवासात शंकराने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि जिथे जिथे प्रयत्न केला तिथे तिथे निर्माण झाले स्वयंभू शिवलिंग, ज्यातील पहिले स्थान म्हणजे देवळे गाव. इथं येणं म्हणजे आस्था, इतिहास आणि निसर्गाच्या सानिध्यात आत्म्याला समाधान मिळवणं. निसर्गाचं हे देखणं रूप पाहून तुम्ही इथे भेट दिल्याखेरीज राहणार नाही. त्यामुळे निसर्ग आणि भक्ती यांचा विलोभनीय संगम अनुभवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वांना हर हर महादेव. आज आपण भेट देणार आहोत पोलादपूर तालुक्यातील पर्यटन नकाशावरती आपली खास ओळख निर्माण केलेल्या सावित्री नदीच्या शांत किनाऱ्यावर वसलेल्या अत्यंत प्राचीन स्वयंभू शिवमंदिराला. महादेवाच्या दर्शनाचा पुण्यप्रसाद मिळवण्यापूर्वी चला तर आधी जाणून घेऊया त्या ऐतिहासिक आणि पौराणिक कथा, ज्या या मंदिराच्या दिव्य महत्त्वाचे आणि आध्यात्मिक तेजाची साक्ष देतात. महाबळेश्वरच्या अरण्यात ब्रह्मदेव यजमान असलेल्या महान यज्ञात मुहूर्त साधण्यासाठी सावित्रीऐवजी त्याची दुसरी पत्नी गायत्री बसली. हे पाहून सावित्री संतापली आणि देवांना नदीरूप होण्याचा शाप दिला. प्रत्युत्तरात तिलाही नदीरूप होण्याचा शाप मिळाला. देव नदीरूप घेऊन पूर्व समुद्राला मिळण्यास वाहत निघाले, पण सावित्रीने त्यांना न अनुसरता पश्चिमेस खोल कड्यावरून उडी मारली आणि ती पश्चिम समुद्राला मिळण्यासाठी निघाली. तिचे हे कृत्य शंकरांना मुळीच आवडले नाही, म्हणून त्यांनी तिची समजूत घालून तिला पूर्वेकडे चालण्याचा आग्रह केला. शिवाय गंगा, गोदा वगैरे सर्व महान नद्या पूर्व समुद्रालाच मिळाल्या आहेत. हा पश्चिम समुद्र अपवित्र आहे, म्हणून तू त्याला मिळण्यासाठी जाऊ नको. तू येथून परत फिर, मी तुला डोंगर फोडून पूर्व सागराकडे जाण्याची वाट देतो. अशा तऱ्हेने शंकराने बारा वेळा तिची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण तिने एकदाही त्यांचे ऐकले नाही आणि ती पश्चिम समुद्राला मिळालीच. ज्या ज्या ठिकाणी शंकराने प्रयत्न केले तेथे स्वयंभू लिंग निर्माण झाले. त्यातील शेवटचे हरिहरेश्वर हे कोकणातील एक तीर्थ समजले जाते. याच बारा स्वयंभू स्थानी सावित्रीच्या काठी बारा ज्योतिर्लिंगे असे म्हणतात, अशी माहिती सरोजिनी बाबर संपादित कुलदैवत या पुस्तकात पाहायला मिळते. महाबळेश्वरपासून प्रथम स्थान म्हणजे देवळे येथील शिवमंदिर होय. या मंदिराला शिलाहार काळापासून वारसा आहे. मुंबई गोवा महामार्गावरून आणि पोलादपूरवरून केवळ बारा किलोमीटर अंतरावर हे पवित्र तीर्थक्षेत्र आपल्याला साद घालतं. मंदिर परिसरात पोहोचताच शेजारीच शांत निर्मळ सावित्री नदीचे पाणी आपलं स्वागत करतं.
त्या नदीत स्वच्छ हातपाय धुवून मंदिरात प्रवेश करावा. पण खरी गंमत म्हणजे या नदीपात्रातून पाऊल बाहेर पडावंसंच वाटत नाही. सभोवताली पसरलेली हिरवीगार निसर्गरम्यता, मंद वाऱ्याची कुजबूज आणि पाण्याचा प्रवाहाचा गोड नाद, या सगळ्याचा मिलाप असा की क्षणभरासाठी वेळ आपल्यासाठी थांबला की काय असं वाटतं. तासन तास बसून राहिलं तरी मन भरत नाही. आज माझ्यासोबत होता कल्पेश. चला तर मग या अद्भुत स्थळाचं दिव्य दर्शन घेऊयात. येथील मंदिराची रचना आणि मूर्तींची मांडणी पाहताना भक्तांच्या मनात एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती जागृत होते. मंदिराच्या बाहेरील भव्य मंडपात प्रवेश करताच प्रथम नंदी महाराजांचे दर्शन होते, तर आतील सभामंडपात आणखी एक नंदी भक्तांना दर्शन देतो. गाभाऱ्यात जाण्यापूर्वी दरवाजाच्या वरती कोरलेली श्री गणेशाची सुंदर मूर्ती भक्तांचे स्वागत करते. गाभाऱ्यातील शिवलिंगाचे दर्शन घेताच भक्तांचा मनोभाव भक्तीच्या महासागरात बुडून जातो. गाभाऱ्याबाहेर उजव्या बाजूस बलाढ्य मारुतराया तर डाव्या बाजूस गणपती बाप्पाची मोहक मूर्ती विराजमान आहे. मंदिराच्या बाहेरील लहानखानी मंदिरातही एक प्राचीन शिवलिंग आहे, जे कदाचित गाभाऱ्यातील सध्याच्या शिवलिंगापूर्वीचे असावे असे मानले जाते. हे सर्व दर्शन, मूर्तींची कलाकुसर आणि परिसरातील पवित्रता भक्ताला अविस्मरणीय आध्यात्मिक आनंदाचा अनुभव देते. शिवभक्तांसाठी हे मंदिर म्हणजे आस्था, इतिहास आणि निसर्ग यांचं एकत्रित रूप आहे. पुढच्या वेळी रायगड जिल्ह्यात आलात तर सावित्री तीरावरचं हे प्राचीन शिवस्थान नक्की भेट द्या.
नमस्कार, तर आज आपण देवळे शिवमंदिर, पुरातन शिवमंदिराजवळ आलो आहोत आणि इथे आल्यानंतर आपण दर्शन घेतलं. हे माझ्या पाठीमागे बघताय आपण दीपमाळ आहे जी ती नव्याने उभारलेली आहे आणि आपल्या तिथल्या चित्रे फॅमिलीने आपल्याला ही माळ दिलेली आहे. पाठी माझ्या पाठीमागे पाहू शकता हा भगवा ध्वज.
हा भगवा दोष देखील आपल्या मागच्या एक दोन वर्षामध्ये आपण उभारलेला आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान देवळे विभाग यांनी तो आपली भगवा पताका हे या शिवमंदिरासमोर उभारलेली आहे. आणि आता आपण जाऊयात इथे, हे प्राचीन मंदिर आपण म्हणतो तर हे प्राचीन मंदिर आपल्याला कसं समजेल हे प्राचीन मंदिर आहे? तर इथल्या काही वास्तू असतात, त्या वास्तू जतन करून ठेवणं गरजेचं गरजेचं आहे. आपण याच्यावरती नक्कीच कार काम करू. पण ह्या ज्या विरगळी आहेत, या विरगळी हे हे मंदिर शिवमंदिर जे आहे हे पुरातन असल्याचं, खूप हजारो वर्ष जुनं असल्याचं साक्ष देत आहेत. पण त्या इथं अडगळीला उभे आहेत. खरं तर आपण त्यांचं काम व्यवस्थित गाववाल्यांशी बोलून आपण ते व्यवस्थित त्यांना ठेवण्याचं, कारण की पर्यटक इथं आल्यानंतर किंवा भाविक इथं आल्यानंतर शिवमंदिर हे तुमचं पुरातन आहे हे कशावरून समजणार, तर या विरगळीवरून समजणार. या विरगळी आहेत, सतीशिला आहेत, या सर्व इथं उप आपल्याला या उत्खननामध्ये भेटलेल्या आहेत. इथल्या मंदिराचं काम चालू होतं त्यामध्ये भेटलेले आहेत. यांचं पुनर्वसन म्हणजे व्यवस्थापन आपण व्यवस्थित केलं तर नक्कीच त्या पर्यटक आल्यानंतर आपल्याला एक वेगळा अनुभव त्यांना मिळेल की बाबा हे प्राचीन मंदिर आहे याची साक्ष उभे देणारे हे सतीशिला यांनी जपून ठेवलेले आहेत गाववाल्यांनी.
तुकाराम सीताराम केसरकर.
ओके, तर आपल्यासोबत तुकाराम काका आहेत इथे आणि खरं तर समाजसेवक आहेत इथले ते. ते थोडे थोडक्यात माहिती सांगतील की ह्या मंदिरामध्ये या पुरातन वास्तूमध्ये वर्षभरामध्ये काय कार्यक्रम होतात ते.
बघा, आत्ता जर तसं विचार केला तर आज रोजी श्रावण महिना आता सुरू झाला आहे. श्रावण श्रावण महिना इतका अति उत्तम होतो कार्यक्रम की तो बघण्यासारखा आणि म- एकदम मजेदार होतो.
नक्की,
तेव्हा अनेक लोक आपल्याकडची स- म्हणजे सहा गावची लोकं येतात तिथे, तो कार्यक्रम अगदी व्यवस्थित बघून जातात. जेवण वगैरे संध्याकाळच्या साडेपाचच्या दरम्यान असतं.
बरोबर
आणि म शिवरात्रीमध्ये असाच कार्यक्रम होतो, तोही व्यवस्थित होतो. आणि आपली गावातली जी लोकं आहेत, स्थानिक लोकं, ती कार्यक्रम अगदी एकदम चांगल्या तऱ्हेने आणि चांगल्या ह्याच्याने करतात.
बरोबर. मनोभावे इथला कार्यक्रम ते श्रावणी सोमवारचा करतात आणि आपली फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली शिवरात्रीचा मोठा कार्यक्रम असतो इथे.
श्रावण श्रावण एकदम उत्तम. शिवरात्री असते. हं.
बरोबर
इथं नदीत, सावित्री नदीमध्ये, आपल्या सावित्री
बरोबर. सावित्री
विधी विधी
नदीमध्ये विधी होतात,
विधी होतात आता.
विधी होतात.
हां हां,
म्हणजे अस्थि विसर्जन, दहाव्याचे कार्यक्रम वगैरे या हिशोबाने होतात. आणि श्रावणी सोमवारी प्रत्येकाला जेवण वगैरे असतं. आपल्या सहा गावचे लोक पण येतात आणि बाहेर इतर गुरुजी गुरुजी वगैरे पण येतात.
ओके. पंचक्रोशीमधले लोक,
हो हो,
बाहेरची
भाविक भक्त सगळे येतात,
पंचक्रोशीमध्ये आपल्या
लोकं इथे येऊन विधी करतात. बाहेरची लोकं हा येतात, विधी
बाहेरची लोक पण इथे विधी चालू
बाहेरची लोक पण
करून
केलेले आहेत.
येतात.
जातात.
नक्की नक्की.
हां,
म्हणजे आपण अस्थि विसर्जनासाठी एवढा लांब
हो हो, आपण हरिहर
लांब जाण्यापेक्षा हे जवळ आहे आणि
जातो समुद्र किनारा,
हरिहरेश
तीर्थक्षेत्र आहे, हे अगदी व्यवस्थित आहे.
तीर्थक्षेत्र आहे. बरोबर,
म्हणजे तसं जर विचार केला तर हे जे तीर्थक्षेत्र आहे ते एकदम बघण्यासारखं, पाहण्यासारखं आणि मजबूत आहे.
नक्की नक्की नक्की.
अस्थि विसर्जनसाठी आपण हरिहरेश्वरला जायचो, पण आता आपल्या इथं सावित्री नदी सगळे होतात.
हां,
त्यामुळे कोणी मुंबई, पुणे किंवा पंढरपूर इकडे कुठे कुठेही जात नाहीत, आळंदी वगैरे जात नाहीत.
बरोबर
जो तो येतो तो सावित्रीमध्ये अस्थि विसर्जन करतो. दहावे पण आपल्या इथंच करतात.
बरोबर
हां, सहा गावचे येतात, पंचक्रोशीतील लोक सगळी इथं येऊन आनंद साजरा करतात श्रावण महिन्यात.
बरोबर.
हां,
बरोबर, धन्यवाद काका तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. एक अजून एक खंत आहे की आपल्याला ही समोर ज्या सतीशिला दिसत आहेत किंवा विरगळी दिसत आहेत, त्या विरगळी आपल्याला म्हणजे अशा म्हणजे पर्यटक आल्यानंतर, भाविक आल्यानंतर ते अशा अडगल्ल्या दिसतात. दुसरी पहिली गोष्ट म्हणजे इथं भाविक येतो ना जेव्हा, तेव्हा आल्यानंतर मंदिरात जातो, आजूबाजूला बघतो आणि इथं पुरातन काय आहे ते बघतो.
आजूबाजूला बघ,
हे शिवमंदिर पुरातन आपण कुठल्या विश्वासाने सांगणार? तर ह्या सतीशिला सांगतात की पुरातन किती आपलं मंदिर आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांचं आपलं नियोजन आपल्याला व्यवस्थित करायला लागेल. त्याचा थोडा
ते काम चालू आहे, कारण मंदिराचं काम म्हणजे इमारतीचं काम चालू
ते होणार आहे काम, ते सध्या पावसामुळे आणि लावणीमुळे राहिलेले आहे.
हां हां
नाही नाही इमारतीचं काम चालू असल्यामुळं ह्या इमारतीचं म्हणजे आता जर विचार केला तर आपलं दोन तीन वर्ष ते बांधण्यात गेले, त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक मंदी होती, इकडून तिकडून आणलं, त्याच्यामुळे ह्या ते काही दिवसांनी त्याचं काम केलं जाईल.
बरोबर बरोबर नक्कीच त्यांना ते जेवढं, कारण की त्या परत निघून गेल्या, त्या जीर्ण झाल्या ना, तर मग आपल्याला तो इतिहास राहणार नाही आपल्याकडे.
हां नाही नाही ते काम नाही बरोबर ते काम.
तो तो खास मुद्दा आहे तो आपल्याकडे.
आणि आपण कशी चारी बाजून थोडंसं आर्थिक मंदी असल्यामुळे आपली परिस्थिती
बरोबर, त्याला एक सा म्हणजे एक पत्राचा शेड थोडासा आणि एक कट्टा असा त्याच्यावरती ठेवलं तरी त्या चालतात, त्याला व्यवस्थित ठेवलं नाही.
हां चालेल, ते काम चालू आहे म्हणजे आपल्या माझ्या गावाचं.
तेवढंच एक काम म्हणजे लोक आल्यानंतर इथं ते शिवमंदिर पुरातन असल्याचं एक साक्ष देते.
एवढंच अधू अधुरं राहिलेलं आहे, ते पूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे.
बरोबर, नक्की नक्की. धन्यवाद काका.
मंदिरात दर्शन घेतल्यानंतर येथे येणारा प्रत्येकजण आजूबाजूच्या रमणीय निसर्गाच्या सानिध्यात काही काळ हरवून जातो. मंदिराच्या शेजारी वाहणाऱ्या सावित्री नदीच्या तीरावर बसून वाहत्या पाण्याचा मंद स्वर आणि सभोवतालचे शांत वातावरण मनाला अपार समाधान देते. येथे क्षणभर बसलो तरी वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. मंदिराएवढाच याचा परिसरही पवित्र, प्रसन्न आणि भक्तिमय असून भक्तांच्या मनाला एक अविस्मरणीय शांततेचा आणि समाधानाचा अनुभव देतो. मंदिराला संरक्षण भिंत बांधण्याच्या वेळी बाराव्या शतकातील विरगळ सापडल्या आणि यातून या मंदिराच्या ऐतिहासिक वारशाला नवा आधार मिळाला. इतिहास सांगतो, जंजिऱ्याच्या सिद्दीकडून या मंदिरावर दोन वेळा आक्रमण झालं. त्यावेळी मंदिर उद्ध्वस्त झालं, पण ग्रामस्थांनी न डगमगता त्याचा जीर्णोद्धार केला. सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये ग्रामस्थांनी मंदिराचं पुनर्बांधकाम केलं. पाया मात्र पूर्वीचाच ठेवण्यात आला. मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी शैलीत होते. शिवकाळात येथे लांगी नावाचे कोळी पुजारी होते. आजही हे स्थान वर्षभर भक्तांनी गजबजलेलं असतं. महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवारला तर इथं भक्तांचा सागर उसळतो. बडोदे, मुंबई, पुणे, ठाणे या विविध ठिकाणची चाकरमानी इथे येऊन शिवलीलामृत, पारायण, भजन, कीर्तन आयोजित करतात. देवळे शिवमंदिर केवळ धार्मिक केंद्र नाही, तर ग्रामीण पर्यटनाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
नमस्कार. तर आज आपण शिवमंदिर पाहिलं, देवळे गावातील पुरातन शिवमंदिर, याची आपण माहिती देखील घेतली. तर इथे आल्यानंतर हा निसर्गरम्य आपल्याला वातावरण पाहायला भेटतं आणि दर्शनही होतं महादेवाचं.
पुरातन वास्तू पाहायला भेटतात. आणि इथे आल्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला करता येईल पर्यटनाच्या बाबतीत. समोर आपल्याला एक मंदिर दिसत आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. ते मंदिर आपल्याला इथून छोटासा ट्रेक ट्रेक करू शकतो. फॅमिली पिकनिक आला तर फॅमिलीसाठी या ब्रिजवरून जाऊन आपण वाट आहे, वरती रोड आहे जायला, तर आपण त्या मंदिरापर्यंत जाऊ शकतो आणि ते मंदिर सुद्धा एक्सप्लोर करू शकतो. निसर्गरम्य ठिकाणी आहे, मधून पाणी वाहतं आणि त्या तो ओढा आहे, त्या ओढ्याच्या वरती तिथे ते उभारलेलं मंदिर आहे. मी तुम्हाला दाखवतो. या इथे आपल्याला मंदिर दिसत आहे.
मित्रांनो, आजचे हे निसर्गाच्या कुशीत वसलेले पवित्र तीर्थक्षेत्र तुम्हाला कसे वाटले आणि सांगा बरं, आपल्या कुटुंबासह या शांत रमणीय शिवमंदिराला भेट द्यायला तुम्ही कधी येणार आहात? मी केलेले वर्णन आणि या ठिकाणचे सफर तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण, नाविन्यपूर्ण आणि भन्नाट भटकंती पाहण्यासाठी BhatkantiWithNil या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो, पण लवकरच भेटूया एका नव्या ताज्या आणि रोमांचक भटकंतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भटकंतीचा आनंद घ्या आणि आपल्या संस्कृतीची ओळख जपा.